घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नऊ जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता जी बाई ऋषिकेशच्या आईचं ऑडिशन द्यायला आलेली आहे, लता लोखंडे, एक वेगळं सत्य तिच्याबद्दल समोर येणार आहे. ही जरी ऑडिशन द्यायला आली तरी रणदिवे कुटुंबासोबत हिचा संबंध आहे आणि नक्की काय आहे मालिकेमध्ये हे वेगळं वळण काय आलंय सगळं सगळं पाहू. इकडे कार्तिकला दत्तक घेण्यासाठी जानकी त्याच्या आजोबांकडे येऊन त्यांना रिक्वेस्ट करत असते, तुम्ही काहीही काळजी करू नका, कार्तिकचं भवितव्य, कार्तिकच्या बद्दल होणाऱ्या सगळ्या गोष्टी याची तुम्हाला खबरबात वेळोवेळी दिली जात असेल आणि या सगळ्यामध्ये आता कार्तिकला एक चांगले आई वडील मिळतील, कार्तिकला या सगळ्यामध्ये आता एक उज्ज्वल भवितव्य मिळेल. आम्ही ज्या वेळेला आश्रमात होतो तेव्हा आमची सुद्धा इच्छा असायची की आम्हाला सुद्धा एक चांगलं घर मिळावं, पण माझी ती इच्छा पूर्ण झाली नाही. पण कार्तिकला या सगळ्यामध्ये आता चांगलं जर का घर मिळण्याचा हे होतोय तर तुम्ही या सगळ्याला आता मात्र नकार देऊ नका. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कार्तिकचे आजोबा मात्र या सगळ्याला काही तयार होत नाहीत. नाही नाही, मी तुम्हाला कार्तिकची कस्टडी देऊ शकत नाही. यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो आणि ते सांगायला लागतात, याच्या आईला मरताना मी वचन दिलं होतं, तिने मला सांगितलं होतं की माझ्या कार्तिकची जबाबदारी विनायक आणि तुम्ही करा, आणि त्यानंतर विनायक सुद्धा गेला आणि मग मात्र आता मी या सगळ्यामध्ये एकटाच त्याची जबाबदारी घेतोय आणि तिच्या आईला मी वरती जाऊन काय तोंड दाखवू की तुम तुझ्या कार्तिकला सांभाळण्यामध्ये मी असमर्थ ठरलो का? नाही नाही, मी माझ्या कार्तिकची जबाबदारी कुणालाही देऊ शकत नाही. यावरती आता इकडे विक्रांत सांगतो, काका अहो असं काय करताय, कार्तिकला आम्ही आमच्या सख्ख्या मुलाप्रमाणे सांभाळू, त्याला कोणत्याही बाबतीत कसलीही कमतरता पडू देणार नाही, तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा ना. असं म्हणत सगळेजण आता कार्तिकच्या आजोबांना आपापल्या परीने समजवण्याचा, आपापल्या परीने मनवण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे तोपर्यंत आजी सांगत असते, एकही बाई ऑडिशनला आलेली आपल्याला पसंत पडलेली नाहीये. ऑडिशनला आलेल्या प्रत्येक बायका या सगळ्यामध्ये आता विचित्र होत्या आणि त्यातच काय तर तो सौमित्र आणि अवंतिका यावे, आपला प्लॅन यशस्वी होतच नाहीये, आपल्याला कोणत्याही बाबतीत यशच येत नाहीये. त्यावरती सारंग म्हणतो नशीब, आणि त्यांना जर का संशय आला असेल ना आणि जानकी वहिनीपर्यंत जर का खबरबात गेली असेल तर आपलं काही खरं नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळेच जण घाबरलेले असतात. त्यावरती ऐश्वर्या सांगत असते, काही काळजी करू नका, तुम्ही दोघांनी या सगळ्यामध्ये आता माझी साथ जर दिली नाहीत ना तर मी अख्ख्या रणदिवे कुटुंबाला सगळ्यांच्या समोर सांगेन की या सगळ्यामध्ये या दोघांचा हात होता. त्यामुळे हे निगेटिव्ह विचार करणं सोडून द्या आणि काहीही झालं तरी सुद्धा तुम्हाला दोघांना माझी साथ द्यावीच लागणार आहे. आता ऐश्वर्याने ब्लॅकमेल केल्यावर ती दोघं जण ऐश्वर्याच्या बाजूला येऊन बसतात. नाही नाही, आम्ही काही तुझी साथ सोडणार नाहीये. आजी सांगते, नाही ग गुंडे, तू कुणाला काही सांगायला जाऊ नकोस, काहीही झालं तरी सुद्धा आम्ही तुझी बिलकुल साथ सोडणार नाही.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे तिघजण गप्पा मारत असताना सारंग म्हणतो, मग आता काय करायचं? आजचा दिवस तर पूर्णपणे आपला फुकट गेलेला आहेच ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, काही काळजी करू नका, अजून तरी एक बाई येणं बाकी आहे ना. आजी म्हणते, काय आहे त्या बाईचं, ती सुद्धा तशीच असणार आहे. आणि तेवढ्यात लाईट्स जातात. लाईट्स गेल्यावरती मग आता इकडे एक समोर येऊन बाई उभी राहते. ऋषिकेश, ऋषिकेश मी आले. नानासाहेब, नानासाहेब कुठे आहात तुम्ही? तुमची पार्वती तुमच्याकडे आलेली आहे. आता इतके तिचा अभिनय खरा वाटतो की हे सगळेच जण घाबरतात. पार्वती आली, पार्वती आली, पार्वती आली असं म्हणत आजी आता तिचे हात जोडून माफी मागायला लागते. माफ कर पार्वती, म्हणजे हा मी या सगळ्यामध्ये तुझ्याबद्दल तुझ्यासाठी ऑडिशनसाठी एक बाई शोधत होतो, पण आम्हाला माफ कर. तू खरंच जिवंत आहेस का? तू परत आलीस का? असं म्हणत आजी आता पार्वतीच्या समोर हात जोडून उभी राहते. आणि हे सगळं होत असताना तिकडे आता सारंग येतो. सारंग म्हणतो, काय गं आजी, काय आहे हे सगळं? यावरती आजी म्हणते, अरे असं काय करतोयस, बघ तरी समोर कोण आहे, पार्वती उभी आहे, पार्वती. यावरती आता सारंग म्हणतो, आजी म्हणजे ह्या पार्वती काकू? यावरती आजी म्हणते, अरे असं काय करतोयस, पार्वती काकू काय बोलतोयस, अरे ही ऋषिकेशची आई पार्वती, तुझी पण आईच झाली ना. यावरती दोघं जण समोर उभे असताना लाईट्स येते. लाईट्स आल्यावरती पार्वतीचा खरा चेहरा समोर येतो आणि इकडे ऐश्वर्या मात्र खुर्चीत बसूनच असते. त्यावेळेला ती रडायला लागते, डोळे पुसायला लागते. ऋषिकेश बाळा कुठे आहेस तू? आणि दुसऱ्या क्षणाला ती आता इकडे पाहते की हे लोक माझ्याकडे असे का पाहत आहेत, म्हणजे हा भूताचा रोल आहे की काय? नाही नाही हा, मी भूताचा वगैरे रोल काही करत नाही असं म्हणत तिने आता सगळ्यांच्या समोर एक प्रस्ताव ठेवलेला असतो. तोपर्यंत इकडे जानकी सांगत असते आजोबांना, म्हणजे विक्रा ती आता आजोबांना सांगत असते कार्तिकच्या की हे बघा कसं आहे ना, शर्वरीवंच आणि आता विक्रांत भाऊजी ह्यांना त्याचा अगदी मुलाप्रमाणे सांभाळ करतील आणि तुम्हाला जेव्हा कधी वाटेल ना तेव्हा तुम्ही येऊन बघू शकता तो कसा आहे, काय आहे, किंवा या सगळ्यामध्ये त्याला कोणती कमतरता तर पडत नाहीये ना, तो अधिकार असणार आहे तुमचा. पण या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही कार्तिकचं भवितव्य विसरू नका. त्याला एक चांगले आई वडील, एक चांगलं कुटुंब, एक चांगला परिवार मिळेल आणि त्याचबरोबर त्याचं भवितव्यसुद्धा उज्ज्वल होईल. म्हणून मला वाटते की आजोबा तुम्ही पुन्हा एकदा विचार करावा कार्तिकच्या कार्तिकच्या भवितव्यासाठी. असं म्हटल्यावरती आता इकडे थोडेसे ते आजोबा विचार करायला लागतात. जानकी हात जोडून उभी असते आणि त्यावेळेला मग ते आता कार्तिकच्या समोर येतात. कार्तिकच्या समोर आल्यावरती ते सांगायला लागतात, कार्तिक बाळा मला एक गोष्ट सांगशील का, तुला शर्वरी काकू आणि विक्रांत काकासोबत राहायला आवडेल का? यावरती कार्तिक म्हणतो, अजून माझ्या सुट्टीला काही दिवस बाकी आहेत, तोपर्यंत मी त्यांच्या घरी जाऊ शकतो राहायला आजोबा. यावरती आजोबा म्हणतात, नाही रे बाळा, म्हणजे आता सुट्टीसाठी नाही, तू त्यांच्याकडे कायमचं राहायला जाशील का? यावरती कार्तिक म्हणतो, पण आजोबा तुम्ही? यावरती आजोबा म्हणतात, नाही बाळा, मी तर इथेच राहणार आहे. आता माझे म्हाताऱ्याचे किती दिवस राहिले, त्यानंतर तुला कोण सांभाळणार? यावरती विक्रांत म्हणतो, काका अहो काय बोलताय, कार्तिक इकडे ये. हे बघ, तुला आमच्यासोबत राहायला आवडेल का? आम्ही आई बाबा तुझे झालो तर तुला आवडेल का? तू आमच्यासोबत पुण्याला येशील का? असं म्हटल्यावरती मग आता आणि तुला ज्या वेळेला आजोबांची आठवण येईल त्या त्या वेळेला तू आजोबांना येऊन भेट. तू आम्हाला सांग की मला आजोबांना भेटायचं आहे, आम्ही तुला आजोबांकडे घेऊन येणार, चालेल का बाळा? यावरती मग आता इकडे कार्तिक सुद्धा म्हणतो हो चालेल. मग आता शर्वरीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि ती सांगते, बाळा तुला कोणत्याही प्रकारची कमतरता मी भासू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आई वडिलांचं जे काही प्रेम असतं ते सगळं प्रेम मी तुला देईन. असं म्हटल्यावरती कार्तिकने होकार देतो आणि मग मात्र आता इकडे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं लकेर येते. तोपर्यंत इकडे आता ती लता लोखंडे जी ऑडिशन द्यायला आलेली असते ती म्हणते, काय भूताचा रोल आहे? बघा भूताचा रोल मी एक तर करत नाही, मी इतके मोठे मोठे रोल केलेले आहेत माहिती आहे तुम्हाला, पण मला ह्या सगळ्यामध्ये भूताचा रोल करण्यासाठी जर तुम्ही सांगितलं आणि मला पेमेंट ॲडजस्ट झालं तर कदाचित हा भूताचा रोल मी करेन, पण त्या संदर्भात माझ्या काही अटी आणि नियम आहेत. सगळ्यात पहिली अट, मी पांढरी साडी नेसणार नाही. म्हणजे माझा विश्वासच नाही हो की भूता पांढरी पांढरी साडी नेसतात म्हणून, त्यामुळे पहिली अट मी पांढरी साडी नेसणार नाही. बरं दुसरी अट, दुसरी अट म्हणजे मी केस मोकळे सोडणार नाही. हल्ली माझे केस खूप गळतात हां, त्यामुळे मी केस बीस काही मोकळे सोडणार नाही आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, आणि तिसरी अट, तुम्ही मला कुठेही अंधारा बिंधारात भटकायला लावू नका, ते मी काही करणार नाही आहे, कळतंय? आणि यातसुद्धा माझा पेमेंट ॲडजस्ट झालं तर असेल तर मी करेन, नाहीतर बोला ही मी निघाले. आता इकडे ऐश्वर्याला हा त्या बाईचा ॲटिट्यूड आवडतो, म्हणजे अशाच ॲटिट्यूडची बाई आयत्या वेळेला सगळ्यांना गप्पगार करणारी बाई हीच आपल्याला पाहिजे आहे. काहीही झालं तरीसुद्धा ही बाई आपल्या हातून जाता कामा नये, हिला जितके पैसे देऊ जास्त, कारण ही पैशाची हवरी आहे असा ऐश्वर्या विचार करते. काहीही झालं तरीसुद्धा हिला आता बरोबर आपण इथे अडकवून ठेवायची, म्हणून ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तिच्यावर प्रभावित झालेली असते. आणि त्यावर ती आजी म्हणते, काय हिचं काय करायचं? सारंगला सुद्धा कळत नसतं. आणि त्यावरती मग ती सांगते, हे बघा मला जर का पैसे ॲडजस्ट झाले असतील तर बोला किती पैसे देणार? ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट एक मिनिट तुम्ही बसून तरी घ्या, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रोल भूताचा बिलकुल नाही आहे, हा रोल भूताचा नाही आहे, हा रोल आहे एका घरंदाज बाईचा. घरंदाज बाईचा रोल करायला आवडेल ना तुम्हाला? यावरती मग आता ती सांगायला लागते, हो तर काय, मी अगदी घरंदाजच आहे, म्हणजे वाटते ना तुम्हाला? हां आता येताना पावसात भिजून आले मी, त्यामुळे हा जरा घरंदाजपणा फिका पडला असेल, पण पण मी खूप घरंदाज बाई आहे. जरा पावसात केस बीस भिजलेत, जरा का टचअप केला, जरा का मेकअप केला ना की अशी घरंदाज दिसेन ना की भल्या भल्या घरंदाज बायकांना फिकं पाडून टाकेन.
ठीक आहे, मग घरंदाज बाईचा रोल असेल तर मी करेन, पण तरीसुद्धा पेमेंटच्या बाबतीत ॲडजस्ट करणार नाही. पेमेंट जर योग्य दिलं तरच मी हे सगळं करेन. आता इकडे सारंग खुश होतो, आजी खुश होते, कारण आत्तापर्यंत बघितलेल्या प्रत्येक बायकांच्यामध्ये ही बाई नक्कीच उजवी असते आणि ही बरोबर ॲक्टिंगसुद्धा करणार असते, वाक्यसुद्धा तिने बरोबर घेतलेली असतात. आणि त्यामुळे सारंग म्हणतो, तुम्ही वाक्य पण काय बरोबर घेतलीत? यावरती ती म्हणते, मग मी हाडाचीच ॲक्टर आहे, मोठ्या मोठ्या कलाकारांच्या सोबत कामं केलेली आहेत, म्हणजे माझी ॲक्टिंग बघून जे को आर्टिस्ट आहेत ना ते ढसाढसा रडलेले आहेत, इतकी माझी ॲक्टिंग परफेक्ट आहे. पण ते काय आहे माहिती आहे का, मी मोजकेच रोल घेते, अशी कोणतीही ॲक्टिंग वगैरे करत नाही, असं म्हणत ती आता आपलंच कौतुक करत असते, आपलंच कौतुक करत असते. आणि आजी म्हणते, हो तर काय, तुमची ॲक्टिंग दिसली आम्हाला, काय वाक्य घेतलीत. यावरती ती सांगते, हो वाक्य घेतली म्हणजे तुम्ही ऑलरेडी स्क्रिप्ट पाठवलं होतं ना ऑडिशनच्या वेळेला, मग ती वाक्य पाठ करून आले आणि बोलले आहे काय आणि नाही काय. बरं पेमेंटचं काय? ती सारखं सारखं पेमेंटवरती येत असते. आणि त्यामुळे आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे आपण बसून बोलूया. तितक्यात आजीचं चिप्सचं पॅकेट असतं ते ती बाई उचलते, अरे वा चिप्स आहेत का असं म्हणत खायला लागते. आजी लगेच तिच्या पॅकेटवरती टपकवते आणि ते माझं आहे. ती म्हणते असू दे की मला चालतं असं कोणाचं पण, असं म्हणत ती आता ते चिप्स पॅकेट घेते, सोफ्यावरती मारे बसते आणि आपलंच घर असल्यासारखी वावरायला लागते. आणि ऐश्वर्याला बसा बसा तुम्ही पण बसा असं सांगायला लागते. तोपर्यंत मग आता ती सांगते, हां आता बोला काय नक्की करायचं आहे, मी सगळं ऑडिशन कुठे आहे किंवा कुठे सेट आहे, कुठे मी शूटिंग करायचं आहे. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, हो घाई काय आहे, आमचं हे आहे ना, हे ॲक्च्युली म्हणजे असं शूटिंग शूटिंग नाही आहे, आम्हाला ॲक्टिंग करायची आहे पण शूटिंग नाही. यावरती बाई म्हणते, काय बोलताय तुम्ही, मला काय कळत नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा मी तुम्हाला सगळं समजावून सांगेन, पण या सगळ्यामध्ये आता मी जे काही सांगते ते तुम्ही ऐका. तुम्ही जर का या ॲक्टिंगला तयार असाल तर ना मी तुम्हाला सगळं समजावून सांगेन. यावरती म्हणते, हे बघा म्हणजे कसं आहे, काय पेमेंट बिमेंटचं आहे ते पहिले बोलून घेऊया. म्हणजे मी पेमेंट दोन हजार तुम्ही म्हणताय ना, मी दोन नाही मी चार हजार घेईन. यावरती मग आता इकडे सारंग म्हणतो, चार हजार? सारंग विचार करायला लागतो. त्यावरती ऐश्वर्या एकदम निश्चिंत असते, चार हजार? यावरती ती बाई म्हणते हो. त्यावरती मग आता इकडे आजी सांगायला लागते, नाही नाही चार हजार म्हणजे जरा जास्तच आहेत नाही का? त्यावरती म्हणते, ठीक आहे तुम्हाला परवडत असेल तर बोला, नाहीतर मी चार हजाराच्या खाली एक रुपया घेणार नाही. आता ती चार हजार ॲक्च्युली सात दिवसाचे चार हजार म्हणत असते आणि इकडे आजी एक दिवसाचे चार हजार म्हणत असते. तोपर्यंत इकडे आता कार्तिकने शर्वरीकडे यायला होकार दिलेला असतो. आजोबा डोळे पुसत असतात. डोळे पुसत आजोबा या सगळ्यामध्ये आता लगेचच रडायला लागतात. मग तोपर्यंत त्याला आता शर्वरी सांगायला लागते, खरं सांगू का काका, तर माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सुख आता तुम्ही मला दिलेलं आहे. मी खरं सांगू तर तुमचे उपकार मी कधी कधी आयुष्यात विसरणार नाही. मला खरंच वाटलं नव्हतं की मी ज्या वेळेला इथे येईन त्यावेळेला मी इथून जाताना आई बनून जाईन, मी आई बनून जाईन असं मला कदापि वाटलं नव्हतं. पण खरंच आज तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मला माझं आई पण परत मिळालेलं आहे. मी या सगळ्यामध्ये आता आई बनून परत जाणार आहे. मला हे सगळं सगळं इतकं इतकं छान वाटतंय ना की या सगळ्यामध्ये मी आता तुमच्या सगळ्यांचे किती आभार मानू आणि किती नाही असं मला झाले. वहिनी, दादा, तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये खूप मोलाचं मला साथ दिलीत, तुमचे सुद्धा खूप आभार, असं म्हणत शरू जवळजवळ रडायला लागते. इतक्या दिवसामध्ये मूल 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 म्हणून इतकी काही चुकीची सुद्धा कामं करणारी शरू आज खरंच आई झालेली असते. एका मोठ्या मुलाची का होईना पण मनापासून तिने त्या मुलाला दत्तक घेण्याचं ठरवलं असतं आणि मनापासून ती त्याची आई झालेली असते आणि त्यामुळे आता जानकीला सुद्धा खूप आनंद होतो. ऋषिकेश, जानकी दोघंजण कार्तिकला जवळ घेतात आणि आता जानकी सांगायला लागते, कार्तिक, खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने आज मी तुझी मामी झाली आणि हे मामा, मघाशी तू आम्हाला म्हटला होतास ना की आम्ही तुझे मामा मामी आहोत का म्हणून, तर घे, खऱ्या अर्थाने आपण एकमेकांचे आता मामी आणि भाचे झालेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कार्तिक मिठी मारून रडायला लागतो. फायनली शर्वरीकडे बाळ आलेलं असतं, मोठं का होईना पण शर्वरी आई झालेली असते. बरं, तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, तुम्ही किती सात दिवसाचे चार हजार म्हणताय का? यावरती म्हणते हो, चार हजाराच्या खाली मी एक रुपयाही घेणार नाही. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जर का मला हवे तशी ॲक्टिंग केली तर सात दिवसाचे चार हजार कसले, मी तुम्हाला एका दिवसाचे चार हजार देईन. त्या बाईला चक्करच येते. आता हे असलं कसलं काम आहे की ज्याच्यामुळे एका दिवसाचे चार हजार मिळणार? आणि ती आजीच्या खांद्यावरती डोकं ठेवून बेशुद्धच पडते जवळजवळ. यावरती आजी तिला अंगाई गायला लागते, बाळा जो जो रे. ऐश्वर्या म्हणते, आजी हे कॉमेडी करायचा वेळ आहे का? हे बघा, मी तुम्हाला एका दिवसाचे चार हजार देईन, पण पण या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही आता आम्ही जे सांगू ते काम करायचं. इकडे सारंगची हवा टाईट होते. या एका दिवसाचे चार हजार देणार म्हणजे महिन्याचे झाले एक लाख वीस हजार. इथे आपल्याला घरात राहायला वेळ नाहीये किंवा आपल्याला घरात राहायला दमडा नाहीये. इथे सगळं सगळं त्या घर गहाण टाकल्यापासून गेलंय खड्ड्यात आणि ही ही बाई इतके पैसे देणार आहे कुठून? आता इकडे सारंगची हवा टाईट होते, ही पुन्हा मला कर्जाच्या ह्याच्यामध्ये बुडवणार. आणि त्यामुळे तो ऐश्वर्याकडे येतो आणि ऐश्वर्याकडे आल्यावरती तो आता इकडे तिला काही बोलायला लागतो. तोपर्यंत कार्तिकला घेऊन आता सगळेजण धूमधडाक्यामध्ये मुळशीला यायला निघतात आणि निघताना जानकी वचन देते आजोबांना, तुम्ही काहीही काळजी करू नका. शर्वरी वंस आणि आता विक्रांत भाऊजी हे काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता हे तुमच्या मुलाची इतकी व्यवस्थित काळजी घेतील ना की तुम्हाला कधीही तक्रारीची संधीसुद्धा मिळणार नाही आणि याची गॅरंटी मी घेते. मी याची गॅरंटी घेते. तुम्ही कधीही या, त्याला भेटू शकता, कधीही येऊन त्याला भेटू शकता आणि कधीही त्याची ख्याली खुशाली जाणून घेऊ शकता. असं म्हणत जानकी त्यांना वचन देते. वचन देऊन या सगळ्यामध्ये आता जानकी घरी यायला निघते. इकडे सौमित्र आणि आता अवंतिका मुळशीवरून पुन्हा मुंबईला जायला निघालेले असतात. पण आता अवंतिका सांगते, मला ना काहीतरी डाऊट वाटतोय, मला असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता हे रील वगैरे काही बनवत नव्हते, ती बाई येणं, ते ऑडिशन घेणं, हे काय होतं मला खरंच कळत नाहीये. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना त्यांचा कॅमेरा चेक करायला पाहिजे होता, म्हणजे कसले रील बनवतात ना हे आपल्याला कळलं असतं. आणि त्यावरती आता आजच्या आपण आत्ताच्या आत्ता परत जाऊया, चल मुळशीला परत जाऊ आणि आत्ताच्या आत्ता आपण इकडे बघूया की नक्की ते कसलं रील बनवत होते, म्हणजे त्या कॅमेऱ्यामध्ये बघितलं की आपल्याला कळेल. चल गाडी फिरव. यावरती सौमित्र म्हणतो, एक मिनिट, मुळातच आपण परत जाऊन काही उपयोग होणार नाहीये, ते आपल्याला कॅमेरा देणार नाहीयेत. आणि त्यावरती अवंतिका म्हणते, मग काय हातावरती हात ठेवून बसून राहायचं का? यावरती तो तो सांगतो, हे बघ आता आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये, उगाचच हे सगळं करून तू ना डोक्याचे घोडे दौडू नकोस. यावरती ती सांगते, मग एक काम तरी करूया आपण ना, ताबडतोब जानकी वहिनीला कॉल करून कळवूया का हे सगळं. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो सौमित्र, हे बघ तू आत्ता जर का जानकी वहिनीला कॉल केलास तर या सगळ्यामध्ये आता जानकी वहिनी उगाचच डिस्टर्ब होईल आणि जानकी वहिनी डिस्टर्ब होऊन मग मात्र आपल्याला उगाच तिला त्रास नाही द्यायचा. मगाशीच आपण तिला म्हटलं बघ की घरामध्ये गुलाब नाहीये तर किती डिस्टर्ब झाली होती. म्हणूनच मला काय वाटतं माहिती आहे का, आपण सध्या तरी सध्या तरी शांत बसूया. आणि त्यावरती मग आता इकडे दोघं जण मुंबईला परत जायला निघतात. तो विषय तिकडेच बंद होतो, जानकीपर्यंत काही हा विषय पोहोचत नाही. तोपर्यंत मग आता इकडे सारंग येतो आणि ऐश्वर्या, इतके तुम्ही पैसे कुठून देणार आहात? ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, या बाईने जर का आता इकडे हे केलं असेल म्हणजे ही बाईने काम परफेक्ट केलं तर आपल्याला लगेचच आपल्याला पैसेच घबाडच लागणार आहे. म्हणजे बघा, ही जर का पार्वती बनली तर पैसे हिच्या हातात म्हणजे कोणाच्या हातात, आपल्याच हातात ना. मग हिला एक लाख द्यायला काय, दोन लाख देऊ, तुम्ही नका काळजी करू. यावरती बाई म्हणते, चला मला लोकेशन दाखवा, कुठे शूटिंग करायचे दाखवा. ऐश्वर्या म्हणते, हे बघा काही प्रिपरेशन करायला लागेल आणि त्यासाठी तुम्हाला चला सारंग माहिती आहे ना कुठे घेऊन जा जायला लागेल ते.
चला त्यांना घेऊन चला त्या ठिकाणी, असं म्हणत आता इकडे स्टोर रूममध्ये घेऊन जाण्यासाठी सारंगला ऐश्वर्या सांगते त्या बाईला. लताला घेऊन आता सारंग निघतो आणि त्यावरती ती म्हणते, माझं खाण्यापिण्याचं काय, मला स्पॉट बॉय लागेल. यावरती ऐश्वर्या म्हणते, काही काळजी करू नका, सगळं सगळं आता तिकडे होणार आहे, सारंग तुम्ही घेऊन जा. आणि स्टोर रूममध्ये तिला आता सगळं दाखवण्यासाठी किंवा स्टोर रूममध्ये काय काय आहे, घरच्यांची ओळख, हे सगळं सांगण्यासाठी सारंग घेऊन जातो. ऐश्वर्या म्हणते, आजी उशिरा का होईना पण आपल्याला ही बाई परफेक्ट सापडलेली आहे. आजी म्हणते, पण भारी चोमडी आहे ही. आणि त्यावरती त्यावरती मग आता लगेचच लगेचच आजीला ती सांगते, पण मला हा ॲटिट्यूड आवडला, आपल्याला याच ॲटिट्यूडचं बाई हवी होती. बघा आता ही कशी घरच्यांना गपगार करून आता जानकीला बाहेर काढते. तोपर्यंत जानकीला काहीतरी संकट आपल्या घरावरती येणार आहे याचं चाहूल लागलेली असते. आणि जानकी ऋषिकेशला सांगत असते, मला न काहीतरी कुणकुण लागते, मुळशीला ऐश्वर्या काहीतरी कारस्थान करत आहे असं वाटते का कोणास ठाऊक. यावरती सारंग म्हणतो, नको. इकडे आता ऋषिकेश सांगायला लागतो की जानकी तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, इतका विचार करू नकोस. असं म्हटल्यावरती इकडे आता आपल्याला दाखवलं जातं मुळशीचा सीन. ऐश्वर्या घेऊन आलेली असते स्टोर रूममध्ये लताला आणि लताला सगळं फॅमिली ट्री दाखवते. ऋषिकेश, ही बायको, ह्या सगळ्यांना आता तुम्ही बघून घ्या, हे सगळेजण आता तुमच्या तुम्हाला पाठ झाले पाहिजेत. आणि हे पाठ झाल्यावरती मग आता तुम्ही काम काय करायचं आहे, तर ह्या ऋषिकेशची गेलेली आई, म्हणजे ॲक्च्युली ती मेलेली नाही आहे, ती घर सोडून निघून गेली, तिच्या मृत्यूची खबर आली खरी पण तिची डेड बॉडी सापडली नव्हती, त्यामुळे तुम्ही जिवंत आहात हे सिद्ध करून मग आता ह्या जानकीला घराबाहेर काढायची वेळ आलेली आहे. तुमची सून जानकी या घराबाहेर गेली पाहिजे. बरं, हे सगळं घडल्यावरती आता इकडे त्या बाईला जरा धक्काच बसतो, नक्की हा रोल करायचा आणि ॲक्टिंग नाही तर सत्यात करायचा आहे हा रोल. आता या सगळ्यामध्ये ती बाई ऋषिकेशची आई बनून कशी येणार, मालिकेमध्ये अजून नवीन काय उलगडी होणार, पाहणं रंजक ठरेल.